भेटी लागे जीवा लागेलीसी आस आषाढी वारी. डोक्यावर तुळस, गळ्यात विणा, टाळ, मृदंग व हरिनामाचा जयघोष करत वारकरी सावळ्या विठुरायाच्या भेटीसाठी पंढरीत दाखल होतात आणि विठुरायाच्या नामघोषात तल्लीन होऊन विठुरायाचे दर्शन घेतात. याच आषाढी वारीचे औचित्य साधून मुलांमध्ये आपले सण, परंपरा व सांस्कृतिक वारसा जोपासण्यासाठी व जतन करण्यासाठी आणि महाराष्ट्र ही थोर संतांची, ज्ञानोबा तुकोबांची भूमी व त्यांचे विचार रुजविण्याच्या हेतूने कडगाव तालुका भुदरगड येथील रांगणा पब्लिक स्कूल कडगाव या नाविन्यपूर्ण व उपक्रमशील शाळा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रशालेत वारकरी दिंडीचे आयोजन मोठ्या थाटामाटात करण्यात आले होते. यामध्ये मुलामुलींनी पारंपरिक वेशभूषा करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. काही मुलांनी संतांची वेशभूषा केली होती. यामध्ये कोणी ज्ञानोबा, कोणी तुकोबा तर कोणी जना मुक्ताईही झाले होते. यावेळी शालेय परिसरात दिंडी काढण्यात आली होती. त्यानंतर मुलांनी अभंगावर एकच ठेका धरून ज्ञानोबा माऊली तुकारामचा जयघोष केला. मुलींनी डोकीवर तुळस तर काही मुलींनी फुगडी घालून दिंडीची शोभा वाढवली. या दिंडीमुळे शाळेचा संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. यावेळी शाळेचे संस्थापक प्रकाशराव डेळेकर, प्रिन्सिपल दीपांजली डेळेकर व शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Live Maharashtra nine, Bhudargad.